मला कळत नाही की सकाळी शाहू फुले आंबेडकरांच्या नावाने टाळ्या वाजवणारे लोक संध्याकाळी गोळवळकर आणि हेगडेवार यांचं नाव कसं काय घेऊ शकतात? आणि परत सांगतात छे छे आम्ही तर शाहू फुले आंबेडकरांचीच माणसं. अहो पण मग तुम्ही त्यांच्यावर जाऊन कसे बसले? नाही, ते पॉलिसीचा भाग आहे, पॉलिसी. मग अजित दादा, माझा प्रश्न आहे तुम्हाला की दोन हजार एकोणीस साली तुम्ही गेले, तुमच्या तुमच्या मनात कुठली पॉलिसी होती? आणि आल्यानंतर परत उपमुख्यमंत्री झाले, ही कुठली पॉलिसी होती? मी माफी मागतो साहेबांची, तमाम इथे बसलेल्या शरद पवार प्रेमींची, पण दोन हजार एकोणीस बंड केल्यानंतर त्यांना उपमुख्यमंत्री पदी बसवणं ही राष्ट्रवादीची सर्वात मोठी चूक होती. कारण once a traitor is always a traitor. एकदा माणूस गद्दार असेलच तर त्याच्या मनात ते कायम असतं. आणि साहेबांची माफी मागून मी परत सांगतो की जिथे जिथे त्यांना संधी मिळाली तिथे तिथे त्यांनी साहेबांच्या मा साहेबांच्या जवळच्या माणसांचा अपमान केला. मी स्वतःच्या डोळ्यांनी बघितलं. अनेक कहाण्या मला माहिती आहेत, त्याच्यातली एक कहाणी दत्ता मेघेंची मी कधीतरी साहेबांना एकांतात सांगितली. साहेबांच्यावर मनापासून प्रेम करणारे कार्यकर्ते होते, मनापासनं साहेबांपासून काहीच न लपवणारे कार्यकर्ते होते. त्यांना तोडलं कोणी, हे सगळं केलं कोणी? त्याचं एकमेव कारण होतं शरद पवारांच्या नंतर हे सगळं करणारे अजित पवार. मी खुल्ला बोलतो, मी काय मला काय त्यांच्याकडनं कधी काही मिळालेलं नाही, मी त्यांच्याकडनं काही घेतलेलं नाही, आणि ह्याच्या पुढे तर माझ्या त्यांच्याकडे काही घ्यायचं पण नाही, आपल्याला काय परत जायचंच नाही. पण मी साहेबांना एवढीच विनंती करीन, साहेब परत वाटा बंद करा, ह्यांना परत आपल्या पक्षात घेऊ नका. काही गोष्टी स्पष्टपणाने कार्यकर्त्यांच्या मनातलं बोलायला मी इथे आलो आहे. जोपर्यंत ते पक्षात होतं तोपर्यंत आम्ही दादागिरी सहन केली, ती तुमच्यासाठी की तुम्ही चिडू चिडायला नको, तुम्हाला राग यायला नको. पण साहेब आता आमचा काय संबंध त्यांच्याशी? ते तुमच्यावर बोलतील, एक मिनिटात त्यांना प्रत्युत्तर दिलं जाईल.